सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल पत्नीच्या नातेवाईकांनी तरुणाचा केला खून कौटुंबिक वादातून घडली घटना जळगाव शहरात कालिकामाता मंदिर परिसरात घडली घटना शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिकामाता मंदिर भागाच्या पुढे एका तीस वर्ष तरुणाची निर्गुण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार दिनांक तीन मे रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे या प्रकरणी पोली स्टेशन पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं आरोपीच्या मागावर पोलीस लागले आकाश पंडित भावसार सोनार वयवर्ष तीस राहणार नगर जळगाव असं मयक तरुणाचं नाव आहे त्याच्या पश्चात आई पत्नी एक मुलगी एक मुलगा असा परिवार आहे तो ट्रान्सपोर्ट नगर मध्ये वाहन भरण्याचं काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करत होता दरम्यान अनेक महिन्यांपासून आकाशची पत्नी सातत्यानं त्यामुळे कौटुंबिक वाद सुरू होता शनिवारी आकाशच्या सासरच्या मंडळींनी हॉटेल एवन जवळ आकाश सोनार याला गाठले कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने मांडीवर छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केले आकाश या शासकीय वैद्यकीय विद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले असता वैद्यकीय पथकानं तपासून त्याला मयत घोषित केले दरम्यान रुग्णालयातील उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झालेत चार संशयित तरुणांची नावं समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद